तर मी आज खूप आनंदात होते, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला पुढे समजेलच. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर बरेच दिवसांनी हा मी व्हिडिओ एडिटिंग करते, कारण का मला डेट चालू होते, त्यामुळे थोडासा वेळ नाही भेटला. मी प्रत्येक व्हिडिओ शूट करून ठेवले, ते मी मला जसा वेळ मिळेल तसं मी एडिट तुम्हाला पोस्ट करीन. आणि त्यानंतर मला थोडीशी भटजी काकांनी यादी पाठवलेली होती वर्षश्राद्धाची, ती माझ्या वहीमध्ये लिहून काढली. आणि त्यानंतर मला थोडीशी आमचं माझी रूम म्हणजे क्लीन करायची होती, त्यामुळे ती मला मस्तपैकी सकाळ सकाळ क्लीन करून घेतली आणि चटई वगैरे घातली. आणि त्यानंतर मला आठवलं की मला अभ्यास पण थोडासा करायचा आहे, त्यामुळे थोडासा अभ्यास केला. आणि त्यानंतर संध्याकाळ झाली, त्यानंतर जेवण केलं आणि हा हार मी मागवला होता आणि तो मला लवकरसुद्धा आला. आणि या हारासाठीच मी इतकी आनंदात आहे. याची लिंक मी खाली दिलेली आहे. आणि हा हार कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही पण घेऊ शकता, खूप भारी आहे. आजच्यासाठी एवढीच, बाय. तर मी आज खूप आनंदात होते, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला पुढे समजेलच. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर बरेच दिवसांनी हा मी व्हिडिओ एडिटिंग करते, कारण का मला डेट चालू होते, त्यामुळे थोडासा वेळ नाही भेटला. मी प्रत्येक व्हिडिओ शूट करून ठेवले, ते मी मला जसा वेळ मिळेल तसं मी एडिट तुम्हाला पोस्ट करीन. आणि त्यानंतर मला थोडीशी भटजी काकांनी यादी पाठवलेली होती वर्षश्राद्धाची, ती माझ्या वहीमध्ये लिहून काढली. आणि त्यानंतर मला थोडीशी आमचं माझी रूम म्हणजे क्लीन करायची होती, त्यामुळे ती मला मस्तपैकी सकाळ सकाळ क्लीन करून घेतली आणि चटई वगैरे घातली. आणि त्यानंतर मला आठवलं की मला अभ्यास पण थोडासा करायचा आहे, त्यामुळे थोडासा अभ्यास केला. आणि त्यानंतर संध्याकाळ झाली, त्यानंतर जेवण केलं आणि हा हार मी मागवला होता आणि तो मला लवकरसुद्धा आला. आणि या हारासाठीच मी इतकी आनंदात आहे. याची लिंक मी खाली दिलेली आहे. आणि हा हार कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही पण घेऊ शकता, खूप भारी आहे. आजच्यासाठी एवढीच, बाय.